डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे शत्रुत्व संहिता. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 27 डिसेंबर 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. प्रत्येक व्यवस्थेचे, प्रत्येक संज्ञेचे काही नियम असतात, त्यांचं पालन करावं लागतं. ज्या ठिकाणी जाऊ त्या ठिकाणची संहिता, नियम आपल्याला पाळावे लागतात. उदाहरणार्थ निवडणुकीची आचारसंहिता. पण प्रत्यक्ष जीवनात सर्व क्षेत्रामध्ये, त्यातले त्यात राजकारण, समाजकारणामध्ये जर हे नियम पाळले नाहीत, शत्रुत्व कुणासच पत्करावं, मैत्री कुणाशी करावी याचे काही संकेत आहेत, याची काही संहिता आहे. त्यापैकीच शत्रुसंहिता उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका, अर्थात आजच्या वात्रटिकेचं नाव आहे शत्रुत्व संहिता. जर असे वाटत असेल की अंडी पिल्ली बाहेर येऊ नयेत, जर असे वाटत असेल की आपली अंडी पिल्ली बाहेर येऊ नयेत, तर आपल्याच मित्रांचे चुकूनही शत्रू होऊ नयेत, तर आपल्याच मित्रांचे चुकूनही शत्रू होऊ नयेत, चुकूनही शत्रू होऊ नयेत. नीट समजवावं, नीट कळावं आणि त्याची दक्षता घ्यावी म्हणून सदर वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. जर असे वाटत असेल की आपली अंडी पिल्ली बाहेर येऊ नयेत, जर असं वाटत असेल की आपली अंडी पिल्ली बाहेर येऊ नयेत, तर आपल्याच मित्रांचे चुकूनही शत्रू होऊ देऊ नयेत, तर आपल्याच मित्रांचे चुकूनही शत्रू होऊ देऊ नयेत, चुकूनही शत्रू होऊ देऊ नयेत. वात्रटिकेचं नाव शत्रुत्व संहिता. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. शत्रूंचे मित्र झाले तरी चालतील, शत्रूंचे मित्र झाले तरी चालेल, पण मित्रांचे शत्रुत्व झेपत नाही. शत्रूंचे मित्र झाले तरी चालेल, पण मित्रांचे शत्रुत्व झेपत नाही, कारण कपड्याच्या आतलेही तिथे काही सुद्धा लपत नाही. कारण कपड्याच्या आतलेही तिथे काही सुद्धा लपत नाही, तिथे काही सुद्धा लपत नाही. जरा अधिकच गांभीर्यानं घ्यावं असं सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. शत्रूंचे मित्र झाले तरी चालतील, शत्रूंचे मित्र झाले तरी चालेल, पण मित्रांचे शत्रुत्व झेपत नाही. शत्रूंचे मित्र झाले तरी चालेल, पण मित्रांचे शत्रुत्व झेपत नाही, कारण कपड्यांच्या आतलेही तिथे काही सुद्धा लपत नाही. कारण कपड्यांच्या आतलेही तिथे काही सुद्धा लपत नाही, तिथे काही सुद्धा लपत नाही. आणि चुकून आपल्या मित्रांचे शत्रू झाले तर कोणती वेळ येते हे सांगणारं सदर वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. मग आपलीच आपल्यासोबत, मग आपलीच आपल्यासोबत सतत लपाछपी खेळावी लागते. मग आपलीच आपल्यासोबत सतत लपाछपी खेळावी लागते आणि आपलीच सावली सुद्धा आपल्यालाच टाळावी लागते. आपलीच सावली सुद्धा आपल्यालाच टाळावी लागते, आपल्यालाच टाळावी लागते. कधी? जर आपले मित्र शत्रू झाले तर. म्हणून वात्रटिकेचं नाव शत्रुत्व संहिता. शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. मग आपलीच आपल्यासोबत, मग आपलीच आपल्यासोबत सतत लपाछपी खेळावी लागते. मग आपलीच आपल्यासोबत सतत लपाछपी खेळावी लागते आणि आपलीच सावली सुद्धा आपल्यालाच टाळावी लागते. आपलीच सावली सुद्धा आपल्यालाच टाळावी लागते. आपलीच सावली सुद्धा आपल्यालाच टाळावी लागते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं शत्रुत्व संहिता. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.